Hello everyone, Newton universal law of gravitation या टॉपिकवरती कशाही पद्धतीचा जर क्वेश्चन आला आपल्याला तर तो कशा पद्धतीने लिहायचा खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे मित्रांनो. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हा जो क्वेश्चन्स आहे हा जर एक्झाममध्ये आला तर कशा पद्धतीने लिहायचा, यामध्ये तुम्ही कुठल्याही पद्धतीने क्वेश्चन येऊ द्या, मग ज्यामध्ये क्वेश्चन जो आहे हा तुम्हाला थेरी बेस असेल, न्यूमेरिकलवर असो किंवा एम सी क्यू बेस असो, या कुठल्याही फॉर्मॅटमध्ये जर तुम्हाला यावरती जर क्वेश्चन आला तर तुम्ही एकदम इझिली एकदम ठीक आहे तुम्ही हा को क्वेश्चन जो आहे तुम्ही सोडवू शकता मित्रांनो. तर त्याकरिता हा व्हिडिओ जो आहे हा तुम्ही शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, कुठलाही क्वेश्चन येऊ द्या, यामध्ये तुम्हाला कशा पण सोडवायचं हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे मित्रांनो. आणि सांगणारच नाही मित्रांनो, तर ह्याच्या तुम्हाला नोट्स ज्या आहेत ठीक आहे ह्या तुम्हाला सुद्धा या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. ठीक आहे, पूर्ण रेडी मटेरियल मित्रांनो तुम्हाला याच फॉर्मॅटमध्ये लिहायचं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा. चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ठीक आहे, तर फर्स्ट ऑफ ऑल या ठिकाणी आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे काय होते ते आपण समजून घेऊया. आणि हा क्वेश्चन जो आहे हा आपल्याला दोन मार्ककरता स्टेटमेंट येऊ शकतो, विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, स्टेटमेंट, तर याचं स्टेटमेंट हे खूप इम्पॉर्टंट आहे, ज्यामध्ये आपल्याला मॅथमॅटिकलसुद्धा यामध्ये प्रूफ करायचं आहे. ठीक आहे, मॅथमॅटिकल प्रूफ करायचं आहे. ठीक आहे, ते सुद्धा या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. तर बघा व्हिडिओ सर्व शेवटपर्यंत, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आणि तुम्ही जर चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. बघा स्टेटमेंट काय सांगतं, every object in the universe which attract each other with a definite force. Okay, this force is directly proportional to the product of their masses and inversely proportional to the square of distance between them. हे आपलं काय या ठिकाणी स्टेटमेंट आहे. काय सांगतोय मित्रांनो, लक्षात घ्या इकडं की या युनिव्हर्समध्ये कुठलेही दोन ऑब्जेक्ट घ्या, कोणतेही ऑब्जेक्ट घ्या, समजा फॉर एक्झाम्पल हा एक ऑब्जेक्ट आहे आणि हे एक हा एक ऑब्जेक्ट आहे, तर हे ऑब्जेक्ट एकमेकांकडे काय होते म्हणते अट्रॅक्ट होते. ओके, अट्रॅक्ट काय होत आहे, एक पर्टिक्युलर डिफाईन्ड फोर्स लागतोय. तर हा जो फोर्स आहे हा डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे या दोन ऑब्जेक्टच्या असणाऱ्या मासेसला. आता हा ऑब्जेक्ट ए म्हटला तर याला काहीतरी मास असेल आणि हा ऑब्जेक्ट बी म्हटला तर याला काहीतरी मास असेल. तर हा जो फोर्स आहे हा फोर्स डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे या दोन असणाऱ्या ऑब्जेक्टला आणि इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे याच्या दोन ऑब्जेक्टमध्ये असणाऱ्या डिस्टन्सला. ठीक आहे, हे आपल्याला स्टेटमेंट आहे. ओके, तर हे स्टेटमेंट आपल्याला प्रूफ करायचं आहे, आपल्याला मॅथमॅटिकली प्रूफ करायचं आहे, हे आपल्याला ठिकाणी दिलेलं आहे. तर स्टेटमेंट तुमच्या लक्षात आलं असेल. ओके, सिम्पल आहे.
Newton universal law of gravitation, he state that every object in the universe which attract to each other, ठीक आहे, विथ अ डिफानाईट फोर्स. युनिवर्समधले कोणतेही दोन ऑब्जेक्ट घ्या, ओके, ते एकमेकांकडे काय होते? अट्रॅक्ट होते. ओके, एकमेकांकडे काय होते? अट्रॅक्ट होते. कशामुळं? तर एक पर्टिक्युलर डिफानाईट फोर्स आहे आणि हा जो फोर्स आहे हा डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे कोणाच्या? प्रोडक्टच्या, म्हणजे इन मल्टिप्लायच्या, मासेसच्या प्रोडक्टच्या मासेसला. ओके, आणि इन्व्हर्सली आहे त्याच्यामध्ये असणाऱ्या स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन देमला. ठीक आहे, हा आपला स्टेटमेंट आहे. आता हे स्टेटमेंट आपण खाली आपण प्रूफ करूया कशा पद्धतीने करायचं आहे. ओके, तर इथपर्यंत काय अडचण नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, यस, क्लिअर इथपर्यंत. आता हेच जे आपण एक्झाम्पल घेतलं तेच आता तुम्हाला या ठिकाणी मी समोर प्रूफ करून दाखवतोय. बघा काय दिलं आहे, अशाच पण तुम्हाला लिहायचं आहे. ओके, मॅथमॅटिकल फॉर्ममध्ये जर आलं तर काय लिहायचं बघा या ठिकाणी. आता कसं करणार आपण बघा, मॅथमॅटिकल फॉर्ममध्ये आहे आता. If consider, okay, if consider two object having masses M one and M two. या ठिकाणी आपण दोन ऑब्जेक्ट जे आहे हे काय केले, कन्सिडर केले या ठिकाणी, हा एम वन ऑब्जेक्ट आणि हा एम टू ऑब्जेक्ट. ठीक आहे, किंवा हा ए ऑब्जेक्ट आणि हा बी ऑब्जेक्ट, याला मास एम वन आणि एम टू हे त्याचं काय मासेस आहे. ओके, आणि त्याचं डिस्टन्स जे आहे हे काय असेल, हा डी घेऊया आपण, याच्या सेंटरपासून हे काही डिस्टन्स हे काय असणार, डी असणार, किंवा तुम्ही आर पण घेऊ शकता. ओके, आता या ठिकाणी जर आपण हा फॉर्म्युला जर स्टेटमेंट अप्लाय केलं, कुठला, F is equals to M one M two upon D, आणि काय असेल डिवाइड बाय डी स्क्वेअर किंवा कुठं कुठं आर स्क्वेअर असेल. ओके, या ठिकाणी आपण आर म्हणलं रेडियस, तर आर घेऊ शकता, डी घेतलं तर डी घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. ओके, तर याला आपल्याला प्रूफ करायचं आहे. ओके, तर तुम्ही काय करा या ठिकाणी, if consider two object having mass M one and M two and distance is given taken to be a D घेतलेलं आहे आपण. तर हे दोन ऑब्जेक्ट आहेत, तर हे ऑब्जेक्ट एकमेकांकडे काय होत आहे, अट्रॅक्ट होत आहे. कशामुळं, तर एक पर्टिक्युलर फोर्स, तो फोर्स म्हणजे कोण आहे, एफ आहे. ओके, या ऑब्जेक्टचं मास एम वन, या ऑब्जेक्टचं मास एम टू आणि यामधले असणारं डिस्टन्स ते कोण असेल, डी. ओके, किंवा आर. तो आपण फॉर्म्युला ठिकाणी लिहूया. तर F is directly proportional G. आता हा कॅपिटल जी कोण आहे, तर हा कॅपिटल जी जो आहे हा आहे युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, म्हणजे एफ is equals to किंवा F is directly proportional to capital G M one M two upon D square. ठीक आहे, तर एम वन एम टू काय या ठिकाणी मास आहे दोन ऑब्जेक्टचे आणि डी काय त्यामधलं असणारं डिस्टन्स. आता हा जी कोण आहे ते आपण समोर घेऊया. आता जर हे प्रोपोर्शनल साईन जर काढलं तर हे काय होणार, F is equals to capital G M one M two upon D square. तर या ठिकाणी एम वन एम टू लक्षात घ्या, हे कोण आहेत, मास ऑफ ऑब्जेक्ट आहेत. आपल्या समोर सर्व दिलं आहे तुम्हाला मी या ठिकाणी. बघा, कॅपिटल एफ कोण आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे.
एफ जो घेतला आहे आपण कॅपिटल नाही सॉरी एफ जो आहे हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. कॅपिटल जी जो आहे हा युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे. ठीक आहे, हा खूप महत्त्वाचा आहे, हा एक युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट असतं. ओके, त्यानंतर एम वन काय तर mass of object, M two be the mass of second object आणि डी किंवा आर हे काय असेल आपलं डिस्टन्स असेल बिटवीन टू ऑब्जेक्टमधलं. ओके, तर हे आपल्याला तुम्हाला इन्फॉर्मेशन जी आहे, ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे, हायलाईट आहे. ओके, हे जे वरती आपण फॉर्म्युला घेतला आहे त्यावरती ही बेस आहे. ओके, चला बघूया खाली काय दिलं आहे. बघा नेक्स्ट, बघा the value of जी जे आता आपण बघितली युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची जी व्हॅल्यू आहे ही किती आहे, तर ही आपल्याला व्हॅल्यू या ठिकाणी दिली आहे six point six seven into ten raise to the power minus eleven एवढी काय आपली जीची व्हॅल्यू आहे, कॅपिटल जीची ॲट युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची. आणि ही व्हॅल्यू जी आहे ही चेंज होत नाही, ही काय असते नेहमी, तर ही व्हॅल्यू या ठिकाणी ऑलवेज काय असते, कॉन्स्टंट राहते. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. आता हे का ठेवायचे लक्षामध्ये, तर यामध्ये तुम्हाला जे काही न्यूमेरिकल पार्ट आहे, ठीक आहे, जो काही फॉर्म्युला आपण आत्ता बघितला F is equals to capital G M one M two upon D square किंवा आर स्क्वेअर, हा जो फॉर्म्युला घेतला तर या ठिकाणी आपल्याला हा कॅपिटल जी दिसतोय, तर या जीची व्हॅल्यू या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे, ती व्हॅल्यू तुम्हाला लक्षात ठेवायची आहे six point six seven into ten raise to the power minus eleven. आणि तुम्हाला शेवटी तुम्हाला दिला आहे newton metre square per K G square. ठीक आहे, तर हे तुमचं काय आहे, तर या ठिकाणी ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे त्याचा या ठिकाणी युनिट दिलेला आहे. ठीक आहे, एस I unit, हे आपण समोर डिस्कस करणार आहोत. ओके, तर इथपर्यंत तुम्हाला काही अडचण नसेल. ओके, चला मग आता आपण जाऊया समोर मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट्स करा. बघा, तर या ठिकाणी जीची व्हॅल्यू ही कॉन्स्टंट आहे. ओके, सो बघा S I unit of gravitational force, बघा आत्ताच घेतला आपण तो काय newton metre per K G square, हे आपलं एस I unit आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्सचं. त्यानंतर सी जी एस युनिट काय असेल तर मीटरचं डाईन राहतं, मीटर सॉरी न्यूटनचं डाईन राहतं, मीटरचं सेंटीमीटर आणि किलोग्रामचं ग्राम, त्याचं काय असेल C G S unit. Okay, then S I unit of force. आता फोर्स काय असतं हे सुद्धा आपण घेणार आहोत. फोर्स म्हणजे काय तुम्हाला सांगणार आहोत, तुम्हाला माहीत नसेल तर कमेंट्स करा, आपण त्यावरती व्हिडिओ घेऊया आपण एक. बघा एस I unit फोर्सचं युनिट काय, तर न्यूटन हे एस I unit फोर्सचं आहे. C G S unit of force काय असेल तर डाईन राहतं. ओके, तर हे काही बेसिक इम्पॉर्टंट होतं, हे तुम्हाला ऑलरेडी माहीत असेल. ओके, इम्पॉर्टंट बेसिक आहे आणि हे तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे, मला माहिती आहे. ओके, ज्यांना माहिती नाही आहे, कन्फ्यूज आहेत, त्यांच्याकरता मित्रांनो हे इम्पॉर्टंट आहे. ओके, चला जाऊया आपण समोर. बघा आता काही महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत मध्ये. If If the value of G first calculated by, बघा जी काही व्हॅल्यू ऑफ जी आहे, ओके, ही फर्स्ट कॅल्क्युलेट कोणी केली होती, तर त्या सायंटिस्टचं नाव या ठिकाणी घेतलेलं आहे आपण, हेनरी कॅव्हेंडिश या सायंटिस्टनं जी फर्स्ट व्हॅल्यू आहे जीची ही काय केली होती, मेजर केली होती. ओके, then बघा Newton universal law of gravitation यामध्ये काही हायलाईट पॉईंट्स आहेत बघा, ते बघा काय म्हणतोय, if two object are spherical, spherical, okay, दोन ऑब्जेक्ट हे स्फेरिकल आहे, then mass and distance are taken to be its center. बघा आपण काय केलं आहे, दोन ऑब्जेक्ट मी किंवा एक ऑब्जेक्ट कन्सिडर केला की एक घ्या दोन घ्या, तुम्ही किती घेऊ शकता, ठीक आहे. तर let suppose हा एक ऑब्जेक्ट आहे आणि हा एक सेकंड ऑब्जेक्ट आहे, तर हे दोन ऑब्जेक्ट कसे आहेत, स्फेरिकल आहे, सर्कल शेपमध्ये आहे. ओके, तर याचं मास ऑफ सेंटर कुठं राहील, त्याच्या मास कुठं राहील, सेंटरला राहील, बरोबर की नाही. तर तर काय म्हणतोय, दोन ऑब्जेक्ट जर स्फेरिकल असेल तर त्याचं मास किंवा त्या सेंटर हे तुम्ही कुठून घेणार, तर त्या ऑब्जेक्टच्या सेंटरमधून घेणार, हे तुम्हाला सांगायचं आहे. ओके, हा पॉईंट तुम्हाला नेक्स्ट पॉईंटवर क्लिक होऊन जाईल, लक्षात बघा. If two object are irregular in shape then the mass is taken to be a mass situated. बघा आता दोन ऑब्जेक्ट या ठिकाणी आपण घेतले मी, ते कसे आहेत, हा एक ऑब्जेक्ट आहे, हा सेकंड ऑब्जेक्ट आहे. आता मी म्हटलं या ऑब्जेक्टचं मास कुठं आहे ते सांगा बरं, तर या ऑब्जेक्टचं मास इथं असणार कुठंतरी, ओके, आणि याचं मास हे इकडं असणार. ओके, म्हणजे पर्टिक्युलर एका पॉईंटमध्ये असणार का, नाही, कुठंतरी स्लाइडली एका साईडला हे गेलेलं मास असेल, एक साईड सरकलेलं असेल, तर त्या ठिकाणी मास कुठून घेणार, तर ज्या ठिकाणी त्याचा मास सिच्युएटेड आहे त्या ठिकाणी त्याचं काय घेणार, रेडियस घेणार किंवा त्याचा आपण डिस्टन्स या ठिकाणी घेऊया मित्रांनो. हे आपल्याला दोन पॉईंट लक्षात ठेवायचे आहे. If the two object having spherical in shape the distance is taken to be a its center, ठीक आहे. आणि दोन जर इरेग्युलर असतील तर तेव्हा त्या केसमध्ये आपण कुठून घेणार, तर ज्या ठिकाणी त्याचा मास काय असेल, सिच्युएट असेल, त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. ओके, तर हे होतं महत्त्वाचं. आणखीन काही एक दोन पॉईंट्स आहे त्यामध्ये, ते आपण डिस्कस करूया. ओके, बघा, if the mass of object is double then the force of attraction is double. बघा काय म्हणतोय, बघा आपण जर हा एक ऑब्जेक्ट आहे, या या ऑब्जेक्टचं मास जर आपण डबल केलं, ठीक आहे, एखाद्या ऑब्जेक्टचं मास जर आपण काय केलं आहे, डबल केलं, तर यामध्ये अट्रॅक्शन होणारा फोर्स, समजा फॉर एक्झाम्पल हा ए ऑब्जेक्ट आहे आणि हा बी ऑब्जेक्ट आहे, तर ए आणि बी या दोन ऑब्जेक्टचं मास मास जर आपण मास जर आपण डबल केलं तर त्यामध्ये अट्रॅक्ट होणारा फोर्स हा पण काय होते, डबल होते. ओके, हा पण काय होते, डबल होते. ओके, लक्षात घ्या, if the mass of two object is double then the force of attraction is also double होते. ओके, हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, हा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे, ठीक आहे. ओके, Then बघा सेकंड स्टेटमेंट काय सांगतो आपल्याला, सेकंड स्टेटमेंटकडे जाऊया आपण. Okay, if the distance between two object is double. बघा दोन ऑब्जेक्टमधलं डिस्टन्स आपण डबल केलं, let suppose समजा हा एक ऑब्जेक्ट आहे आणि हा एक ऑब्जेक्ट आहे, तर या ऑब्जेक्टमधलं डिस्टन्स वाढवलं म्हणजे ऑब्जेक्ट आपण हा वाढवला, डिस्टन्स वाढवलं म्हणजे दूर दूर केला, म्हणजे या ठिकाणी समजा हे दोन मीटर आहे आणि नंतर आपण जर चार मीटर डिस्टन्स वाढवलं, ओके, डिस्टन्स वाढवलं आहे तर ॲटोमॅटिकली फोर्स काय या ठिकाणी कमी होऊन जाईल. ओके, म्हणजे लक्षात if the distance between two object is double then the force of attraction is reduce by factor four. Okay, तुम्ही जर दोन ऑब्जेक्टमधलं डिस्टन्स जर वाढवलं, डबल केलं तर त्यामध्ये लागणारा फोर्स जो आहे हा काय होते, रिड्यूस होते, हे तुम्हाला सांगायचं आहे आणि बाय फॅक्टर फोरनी. ओके, हे एक महत्त्वाचं स्टेटमेंट या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हा होता मित्रांनो Newton universal law of ग्रॅव्हिटेशनवरती question. तर कसा येऊ द्या यामध्ये, तर हेच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे किंवा त्यामध्ये सांगायचं आहे मित्रांनो. ओके, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तुम्हाला जर नोट्स काढायच्या असतील तर आपण मागे घेतो एक वेळ. ओके, तुम्ही याच पद्धतीचा स्क्रीनशॉट या ठिकाणी घेऊ शकता किंवा नोट्स जे आहे ह्या तुम्ही काढू शकता यावरनं.